लखनौमधील चारोलजी यांचा प्रश्न आहे. अवधूत गीतेमधल्या पहिल्या अध्यायातला 8वा श्लोक त्यांनी इथे उद्धृत केला आहे. ज्या पुरुषाचं मन अशांत आहे, असंयमित आहे, त्यालाच वेड्यासारख्या खूप गोष्टी दिसतात. खरं तर हा सगळा चित्ताचा भ्रमच असतो. त्याने आपण भ्रमित होतो. जेव्हा आपल्याला विविधतेचा भ्रम होत असतो तेव्हाच हे गुण आहे, हा दोष आहे अशी कल्पना आपल्याला करावी लागते. ज्याच्या बुद्धीत गुण आणि दोष यामधला फरक ठामपणे बसलेला आहे, ज्याला हा फरक नीट समजलेला आहे, त्याच्यासाठीच कर्म, अकर्म आणि विकर्म यामधला भेद सांगितलेला आहे, स्पष्ट करून मांडलेला आहे. आचार्यजी, माझं मन कायम अस्वस्थ राहतं. माझ्यात जे दोष आहेत आणि वृत्ती आहेत त्या सतत मनात चालूच असतात. जसं की बाहेर काहीतरी चांगलं घडत असलं तरीही आतून असं वाटायला लागतं की माझ्यात काहीतरी चुकीचं आहे, दोष आहेत आणि त्यामुळे मन अशांत होतं. या श्लोकानुसार सगळी चिंता आणि मानसिक त्रास यांचं मूळ कारण विविधतेचं भान आहे, म्हणजे नानात्व. आचार्यजी, हे ज्ञान मी माझ्या आयुष्यात कसं उतरवू? कृपया मार्गदर्शन करा, असं त्या विचारत आहेत. श्लोक काय सांगतोय? ज्याचं मन अशांत आहे, असंयमित आहे, त्यालाच विविधता दिसते. नानात्व म्हणजेच विविधता. हे आहे, ते आहे, या गोष्टीत आणि त्या गोष्टीत फरक आहे, वेगवेगळ्या वस्तू आहेत, यालाच नानात्व म्हणतात. हा गुण आहे. दोष म्हणजे ही जी वस्तू आहे ती चांगली आहे आणि ही जी दुसरी वस्तू आहे ती वाईट आहे. वेगवेगळ्या गोष्टी दिसत आहेत, तर मग त्यांच्यात जे भेद येतात त्यातला एक भेद हाही असतो की ही जी गोष्ट आहे ती चांगली आहे आणि समोरची जी गोष्ट आहे ती वाईट आहे. ज्याच्या बुद्धीत गुण आणि दोष यामधला फरक स्पष्ट झाला आहे, ज्याला यांच्यातली भिन्नता दिसलेली आहे, त्याच्यासाठीच कर्म, अकर्म आणि विकर्म यांचा भेद सांगितला गेलेला आहे. बरोबर? तर त्या म्हणत आहेत की आता मी काय करू? माझ्या आत सतत अशांती, अस्वस्थता ही कायम सुरू असते आणि बाहेर काही ठीकठाक असलं तरी वाटतं की आत काहीतरी बिनसलेलं आहे. आणि श्लोक मात्र सांगतो की अशांततेचं मूळ कारण हे विविधता आहे, नानात्व आहे, भिन्नत्व पाहण आहे. आणि यावर त्या विचारत आहेत की मला सांगा, आता मी काय करू? तुम्ही जे काही करत आहात ते तर थेट श्लोकात लिहिलेलं आहे ना? श्लोक म्हणतो की ज्याच्या बुद्धीत नानात्व बसलेलाच आहे त्याच्यासाठी मग कर्म, अकर्म आणि विकर्म यांचं वेगळेपण स्पष्ट केलं गेलं आहे.
ज्याच्या बुद्धीत नानात्व बसलं आहे. नानात्व बुद्धीत बसणं म्हणजे इथं बघितलं तर भिंत दिसते, तिथं बघितलं तर खिडकी दिसते, इकडे पिवळा रंग दिसतो, तिकडे काळा रंग दिसतो, इकडे स्त्री आहे, तिकडे पुरुष आहे, तिथे तरुण माणूस आहे आणि दुसरीकडे म्हातारा माणूस. या खिशात हात घातला तर श्रीमंती, इथे पाहिलं तर गरिबी, बरोबर ना? तिकडे पाहिलं तर मित्र आहे, दुसऱ्या बाजूला पाहिलं तर शत्रू आहे. यालाच म्हणतात नानात्व. थोड्या वेळापूर्वी दिवसाचा अनुभव येत होता, आत्ता कशाचा अनुभव येतोय? हे सगळं काय आहे? नानात्वच आहे. तर मला सांगा बरं, इथे जेवढे लोक आहेत त्यांच्यात किती जणांच्या बुद्धीत नानात्व आहे? सगळ्यांच्या बुद्धीत फरक असतो, कारण सगळ्यांच्या बुद्धीत नानात्व आहे म्हणूनच कर्म, अकर्म आणि विकर्म यामधला फरक प्रत्येकाला समजून घ्यावा लागतो. हा फरक इथेही समजावून सांगितला आहे आणि सर्वात जास्त अगदी स्पष्टपणे तो फरक कुठे समजावून सांगितला आहे? तुम्हाला हे माहिती असायला हवं, मी आधीच समजावून सांगितलंय. तुम्ही तर सगळा कोर्स पूर्ण केला आहे. गीता तर ही सुद्धा आहे, पण कुठल्या गीतेत? श्रीमद भगवद्गीतेत. कर्म, अकर्म, विकर्म हाच उपाय आहे. कर्म काय आहे, अकर्म म्हणजे काय आणि विकर्म कसं असतं, हे तिन्ही वेगळं वेगळं समजून घ्या. तेव्हा तुम्ही नानात्वाच्या विविधतेच्या खेळातून बाहेर पडाल. पण आत्ता तरी असं देखील म्हणू नकात की मला या खेळातून बाहेर यायचंय. आत्ता फक्त प्रामाणिकपणे इतकंच मान्य करा की हो, मीही अडकलो आहे या गोंधळात. याला समस्या का म्हटलं जाते? विविधतेला समस्या का म्हटलं जाते? कारण जेव्हा काहीतरी चांगलं वाटेल किंवा वाईट वाटेल, एक हतबलता येते ना, आणि त्यालाच आपण कर्तव्य सुद्धा म्हणतो. जर एखादी गोष्ट बरोबर वाटत असेल तर ती तशीच ठेवावी लागेल आणि जी गोष्ट चुकीची वाटते तिच्यापासून दूर राहावं लागेल. समजतंय का काय म्हणतोय? ऋषींचं बोलणं ना काहीसं वेगळं असतं. त्यांना थोडीसुद्धा झंझट सहन होत नाही. ते म्हणतात ही एक अजब गोष्ट आहे, जिथे पहा तिथे फक्त फरकच फरक आहे आणि जग मान्य करेल की इथे विविधता आहे, कारण इथे काहीही सारखं नाहीये, सगळीकडे फक्त विषमता आहे. मग मनाला सतत सावध आणि जागरूक ठेवावं लागतं या जगात. आणि ही जी सावधगिरी आहे, हे जे जागरूक असणं आहे, हा एक प्रकारचा ताण आहे ना, आणि हा ताण जगू देत नाही. सतत सावध राहणे म्हणजे काय? यालाच तर म्हणतात सावधान राहा. कुठेही काहीही धोका असू शकतो, शत्रू दबा धरून बसलेला आहे. ऋषी म्हणतात अशा प्रकारे जगणं योग्य नाही, आपल्याला तर विश्रांतीत जायचं आहे आणि त्या विश्रांतीला समाधी म्हणतात. समाधीसाठी हे आवश्यक होतं की नाना प्रकारचं काहीही दिसू नये. कबीर साहेब म्हणतात ना, या चित्तामधून ममता गेली आणि समता आली. समता म्हणजे काय?
आता असं नाही की काही माझं आहे आणि काही परकं. जे आपलं वाटतं त्याला माणूस म्हणतो की याच्यावर माझी ममता आहे, आणि जे परकं आहे ते आपल्याहून भिन्न आहे. हीच तर फूट झाली ना, हे माझं आहे आणि हे नाहीये, परकं आहे. आणि ते म्हणतात जोपर्यंत ममता जात नाही तोपर्यंत समता येत नाही, आणि ही जी समता येते तीच अध्यात्माचं शिखर आहे. कळतंय का? म्हणूनच याला समस्या मानलं गेलं आहे. भेद दिसणं म्हणजे गोंधळ होणं. ज्याला भेद दिसतील तो पुन्हा पुन्हा घाबरेल, अगदी सावधपणे वागेल. आता जसं एखादं कुत्रं आहे आणि रात्रीचं शांत वातावरण आहे, हे जे शांत वातावरण आहे यात काहीच आवाज नाही, अगदी काहीच आवाज नाही. आता अचानक थोडीशी असमानता आली. असमानता आली म्हणजे काहीतरी आवाज झाला, काहीतरी खटकलं, खट. आत्ता सांगा, तो कुत्रा काय करेल? तो तर जोरात भुंकायलाच लागेल ना? अगदी तसंच थोडंसं काही वेगळं दिसलं की आपल्यातलाही कुत्रा जोरजोरात भुंकायला लागतो. म्हणूनच संतांना देखील हे वेगळेपण, विविधता, भिन्नत्व, नानात्व अजिबात आवडत नाही. पण आपल्याला तर फरक दिसतो ना? ज्यांना हा फरक दिसतो त्यांनी मग समजून घ्यावं की कर्म म्हणजे काय, अकर्म म्हणजे काय आणि विकर्म म्हणजे काय. बरोबर आहे ना? हे काय आहे तेही समजून घेऊ आणि हे समजल्याने फायदा काय होतो तेही पाहू की यामुळे शांतता कशी दूर जाते. अकर्म म्हणजे त्याला म्हणतात जे तुमच्या चेतनेद्वारे संचालित नाही, पण तरीही तुमचं शरीर मात्र ते करत राहतं. शरीराद्वारे ते संचालित असतं, चेतनेद्वारे नाही. अकर्म म्हणजे असंच हवं जे करताना खरं तर तुमचा काहीही निर्णय नसतो, जसं की डोळ्यांची पापणी लावणे, पण पापण्या न मिचकावण्याचा निर्णय तुमचा असू शकतो. तुम्ही म्हणू शकता की मी पापणी मिचकावणार नाही, ही गोष्ट तरीसुद्धा तुमच्या जाणीवेचा निर्णय ठरते. पण जर पापणी आपोआप बंद उघड होत असेल तर हे ना तुम्ही जाणून बुजून केलंय ना जाणून बुजून टाळलं आहे, हे फक्त घडतंय. बघायला गेलं तर हे कर्म वाटतं, पण खरं तर हे अकर्म आहे. हे घडलंय, केलं गेलेलं नाही. यालाच म्हणतात अकर्म. हे खरं तर घडलं आहे, तुमच्या चेतनेने केलेलं नाहीये, बरोबर ना? जो माणूस सत्याकडे जाऊ इच्छितो तो शांततेकडेही जाऊ इच्छितो. त्याला हे समजून घ्यावंच लागेल की त्याच्या आयुष्यात निष्क्रियताही किती खोलवर बसलेली आहे. किती मोठा व्याप आहे अशा कर्मांचा जे फक्त घडत चालले आहेत. त्यामुळे असं वाटतं की आपण करत आहोत, पण आपण ते प्रत्यक्षात मात्र करत नाही आहोत. मग हे अकर्म आहे की कुकर्म आहे? जे काही असेल, पण करू नका.
अकर्माला ओळखणे म्हणून फार गरजेचं आहे, कारण कमीत कमी तुम्ही तरी अकर्मासोबत तुमचं नाव जोडू नका. ही फार नम्रतेची गोष्ट असते की एखादा माणूस म्हणतो, पाहिलंस का, मी इतका बेहोश आहे की हे सगळं आपोआप घडतंय, मी काहीच करत नाहीये. समजतंय ना? काही निष्क्रियता अशी असते जिच्यावर तुम्ही कधीच कोणतीही बंधने, कोणतेही अधिकार लावू शकणार नाही. पण बहुतेक वेळेस निष्क्रियता अशा प्रकारची असते जी खरं तर निष्क्रिय नसायला हवी होती, पण ती निष्क्रिय झाली कारण आपण फारच असावधानतेने, फारच बेहोश होऊन आयुष्य जगत असतो. आता अकर्मापासून दूर जाऊन कर्म येतोय. कर्म म्हणजे ज्याची तुम्ही निवड केली आहे, ज्याच्यात तुमची निवड सामील आहे, फक्त त्यालाच खऱ्या अर्थाने कर्म म्हणता येईल. समजतंय का? उदाहरणार्थ, गाय ही गवत खाती आहे, हे अकर्म आहे. सिंह मांस खातो आहे, हे काय आहे? हे देखील अकर्म आहे, कारण इथे याच्यात कसलाच निवडीचा प्रश्न नाही. पण माणूस मात्र मांस खातो, हे काय आहे? हे कुकर्म आहे. सिंह मांस खातोय हे अकर्म आहे, कारण सिंहाकडे निवडीचा काही पर्यायच नव्हता, त्यामुळे सिंह मांस खातोय यात काहीच अडचण नाही, त्याच्यावर काही वाईट परिणाम होणार नाही. पण माणूस जर मांस खात असेल तर त्याला खूप जास्त वाईट परिणाम भोगावे लागतील, कारण त्याच्याकडे पर्याय होता, त्याच्याकडे खूप सारे पर्याय होते. तो मांस खाऊ शकतो किंवा खाऊ सुद्धा शकत नाही, तो निवड करू शकतो. पण पर्याय असूनही, निवड करून सुद्धा त्याने हिंसेकडे झुकणारी निवड केली, म्हणून हे पाप आहे. समजलं का? याच अनुषंगाने पाहिलं तर माणूस भाजी खातो, पाने खातो, तेव्हा ह्याला पाप म्हणावं का? नाही, हे पाप नाहीये, कारण तिथे तुमच्याकडे निवड करण्याचा कोणता पर्याय नाहीये. अगदी तसंच जशी फुफ्फुसांना हवेची गरज असते, अगदी तसं या शरीराला अन्न लागतं. हे शरीर काहीतरी खाणारच ना. हो, तुमच्याकडे हा पर्याय मात्र आहे की जर तुम्ही त्याला असं अन्न खाऊ घालता ज्यामुळे एखाद्या प्राण्याला मारण्यात आलं आहे, ज्यात मोठ्या प्रमाणावर हिंसा सामील आहे, खोल हिंसा आहे, किंवा तुम्ही त्याला फळ, पाने वगैरे खाऊ घालता, भाज्या देता, ज्यामध्येही हिंसा असते, पण ती फार थोडीशी असते. ही जी थोडी थोडकी हिंसा आहे त्यात काही दोष नाहीये, कारण ती अकर्म आहे. तुमच्याकडे काही पर्यायच नव्हता. जर शरीर आहे तर ते काहीतरी खाणारच ना.
अगदी तसंच जसं नाग श्वास घेईल. तुम्ही हे नक्की करू शकता की त्याला मांस खाऊ घालू नका, पण भाजीपाला तर खाल्लाच पाहिजे ना? जे लोक असा युक्तिवाद करतात की तुम्ही जेव्हा भाजीपाला खाता तेव्हा ही हिंसाही होतेच ना, मग आम्ही जर बकरा खातोय तर ते चुकीचं कसं आहे? ही फारच मूर्खपणाची गोष्ट आहे. भाजीपाला खाणे ही मजबुरी आहे, पण बोकडाचं मांस खाणं हा एक निवडलेला पर्याय आहे. म्हणजेच भाजीपाला खाणं ही गोष्ट अटळ आहे, तेवढं तरी खावंच लागतं. अगदी तसंच जसं तुम्ही गवतावर चालत असता आणि प्रत्येक पाऊल टाकताना काहीसं गवत तुडवलंच जातं. खूप सारे छोटे छोटे जीव असतात जे मरून जातात. तुम्ही जर गवतावर चालत असाल, मातीवर चालत असाल तर फक्त तुमच्या चालण्यानेच कितीतरी हत्या होतात. तुम्ही चालू नका, पण तुम्ही बसलेले आहात, श्वास तरी घेताय ना? श्वास घेताना खूप सारे सूक्ष्मजीव येतात, ते तुमच्या नाकात अडकतात किंवा फुफ्फुसांमध्ये जाऊन मरून जातात. पण याने काही पाप लागणार नाही, कारण हे घडण्यात तुमची काहीही निवड नव्हती. ना तुमची अशी काही इच्छा होती, ना तुम्ही हे होणं थांबवू शकला असता, म्हणून यामुळे कसला दोष लागत नाही. आपल्या त्वचेवर खूप सारे जंतू वगैरे जमा होतात. तुम्ही आंघोळ करता, साबण लावता तेव्हा ते मरून जातात. तुम्हाला यामुळे दोष बिलकुल लागणार नाही, कारण तुमच्याकडे काही पर्यायच नव्हता. पण जर तुम्ही रेस्टॉरंटमध्ये बसलेले आहात, तुमच्यासमोर मेन्यू आहे, एका बाजूला मांसाचं ऑप्शन आहे आणि दुसऱ्या बाजूला भाजी, डाळ, पोळी वगैरे आहेत आणि तरीही तुम्ही जाणून बुजून मांस मागवलं आहे, तर हे पाप तुम्हीच केलं आहे आणि त्याची शिक्षा मात्र तुम्हालाच भोगावी लागेल. कारण बघा, तुमच्याकडे पर्याय होता, तुमच्याकडे निवड उपलब्ध होती, तुम्ही दुसरं काही निवडू शकला असता. समजतंय का हे? जो ही गोष्ट समजू लागतो तेव्हा त्याच्या आयुष्यातून अशांतता निघून जाते. म्हणजेच मग कर्म हे दोन प्रकारचे झाले, निष्काम कर्म आणि विकर्म. निष्काम कर्म म्हणजे असं काही ज्यात तुम्ही तुमच्या मर्यादित क्षुद्र स्वार्थांच्या पलीकडे जाऊन काही करत आहात. निष्काम कर्म म्हणजे गीतेचं सार आहे, गीतेची आत्माच आहे. मग विकर्म काय झालं? ज्या कामात तुम्ही फक्त आपल्या अहंकाराची तृप्ती करण्यासाठी गुंतलेले आहात ते झालं विकर्म. ठीक आहे, यामध्येच निषिद्ध कर्म सुद्धा येतात. निषिद्ध कर्म म्हणजे जे सामाजिक दृष्टिकोनातून वर्ज्य किंवा निषिद्ध मानले जातात. ही एक वेगळी बाब झाली. ही थोडी वरवरची गोष्ट आहे. तुम्ही विशिष्ट समाजात राहता, तिथे काही गोष्टी वर्ज्य मानल्या जातात, यावर हे अवलंबून असतं, त्यामुळे अशा गोष्टींना निषिद्ध कर्म म्हणतात. जीवन म्हणजे सतत कर्म करत राहणे. जीवन म्हणजे तुम्ही जे विचार करता आहात, जे अनुभवत आहात आणि जे प्रत्यक्ष तुमच्या हातापायांनी, शरीराने करत आहात, हेच खरं जीवन आहे. त्याशिवाय काहीच नाही. समजलं का? आपण तर बहुतेक वेळा असा विचार करतो की कर्म म्हणजे फक्त तेच जे आपण हातपाय वापरून करतो, पण खरं तर कर्माची व्याख्या थोडी अधिक व्यापक असायला हवी. तुम्ही जो विचार करता, तुमच्या भावना, तुमचे अनुभवे सुद्धा कर्माचे भाग आहेत.
ज्याने आपल्या कर्मांना परत परत तपासून स्वतःला विचारलं आहे की हे अकर्म आहे की विकर्म आहे की निष्काम कर्म आहे, तो ही सगळी अशांतता पार करून जाईल. आणि ज्याला स्वतःबद्दल काहीच कळत नाही तो आपलं आयुष्य वाया घालवेल. स्वतःबद्दल जागरूक असण्याचा अर्थ म्हणजे आत्मज्ञान, म्हणजेच तुला तुझ्या कर्मांची जाणीव आहे. आत्मवलोकन याखेरीज काहीच नाही. आणि आत्मज्ञान दुसरं काहीही नाहीये. आपण म्हणतो ना, स्वतःला ओळखा, स्वतःला ओळखा. हे तर एक वाक्यप्रचारच बनून गेलंय की स्वतःला ओळखा. पण ह्याचा अर्थ काय? आपलं नाक ओळखायचं का? आपलं तोंड ओळखायचं का? नेमकं कुणाला ओळखायचं? आपलं घरदार, आपली जातपात, हे सगळं ओळखायचं का? स्वतःला ओळखायचा खरा अर्थ म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही जे काही करत आहात ते नीट बघा. आपल्या कृतींकडे नीट लक्ष द्या. या कृतींना नीट पाहण्यावर इतका जोर का दिला जातोय? कर्म, अकर्म, विकर्म, निष्काम कर्म हे सगळं ओळखण्यावर इतका भर का आहे? कारण हे जे कर्म आहे ते तर आपल्याला करणाऱ्याबद्दल सांगणार आहे आणि तोच करणारा सध्या त्रस्त आहे. अध्यात्माची गरजच काय आहे? गरज ही आहे कारण जो करणार आहे तो त्रस्त आहे. तो जर त्रस्त नसेल तर तो अध्यात्माकडे का येईल? पण हा करणारा मात्र कधी दिसत नाही. कुणी सांगू शकतं का की त्याच्या आतमध्ये हा करणारा नेमका कुठे बसलेला आहे? तो तर प्रत्यक्षात दिसत नाही, पण तो कसा समजतो? त्याच्या कर्मांमधून. म्हणून आपण म्हणतो की करता नाही दिसला तरी चालेल, पण त्याचं कर्म तरी बघूया. त्याने काय केलं, तो काय बोलला, तो काय खात होता. कर्माच्या माध्यमातून हे दिसतं. आपण असं म्हणतो की करता दिसत नाही, तर मग कर्म तरी बघूया. त्याने आत्ता काय केलं, तो काय बोलला, काय उचललं, तो काय खात होता, बसून बसून काय विचार करत होता, आयुष्यात कोणते निर्णय घेत आहात, हेच आहे आत्मज्ञान. कर्माच्या आधारे कर्त्याची ओळख. आणि जर कर्म बघायचं असेल तर वारंवार हा प्रश्न विचारावा लागेल, जे झालेलं आहे ते नेमकं कुणी केलं आहे? हे थीम नेहमी लक्षात ठेवा. जेव्हा अकर्म घडतंय तेव्हा ते करणारी कोण असते? प्रकृती. जेव्हा विकर्म घडतंय तेव्हा करणारा कोण असतो? अहंकार. आणि जेव्हा निष्काम कर्म घडतंय तेव्हा करणारा कोण असतो? आत्मा काहीच करत नाही, पण समर्पित अहंकार करतो. निष्काम कर्म कोण करतं? तो समर्पित अहंकार. आत्म्याला समर्पित झालेला अहंकार जे करतो त्यालाच निष्काम कर्म म्हणतात. समजतंय का? जो स्वतःवर अशा प्रकारे लक्ष ठेवायला लागतो तो मग खूप दूरपर्यंत, खूप उंच जातो. ठीक आहे.
आपण जसं आत्ताच सत्रात निष्काम कर्म आणि विकर्म यांच्याविषयी चर्चा केली, तर मग मला सांगा, त्यांची दिशा ही एकसारखी असू शकते का? की विकर्म हे नेहमीच खालीच राहील? त्याचं स्थान नेहमी निम्न असेल का?
विकर्म हा दिसत असूनही तो तुच्छ आहे, छोटा आहे, तरी देखील त्याची तीव्रता इतकी खोल आणि प्रगाढ का असते?
नाही, त्या तीव्रतेचा अनुभव होतो. ती तीव्र मात्र तेवढी नसते आणि तीव्रता स्वतःहून सुद्धा येत नाही. जसं तुम्ही म्हणताय की विकर्माचं जे आकर्षण आहे ते खूप प्रगाढ आहे, म्हणून तुम्ही सगळा दोष आकर्षणावर ढकलून दिला. जसं मी इथे काहीतरी मस्त खाण्याची गोष्ट ठेवली, त्यातून छानसा सुगंध येतोय आणि ते दिसायलाही भारी आहे आणि तुम्ही म्हणत आहात की याचं आकर्षण खूप जास्त जबरदस्त आहे. पण हे बाकीचे लोकसुद्धा बसले आहेत ना, त्यांना का नाही याचं प्रलोभन वाटतं? तुम्ही म्हणत आहात की हे जेवण असं आहे की मी ओढला जातोय, कोण ऐकेल सत्र, कोण लक्ष देईल त्याकडे? हे जे समोर ठेवलेलं आहे, आहा हा, काय सुवास आहे, काय रंग आहे, मग काय चव असेल ना याची? तुम्ही सगळा दोष टाकला समोर ठेवलेल्या त्या वस्तूवर आणि ज्याने ती वस्तू ठेवली त्याच्यावर, आणि प्रश्न असा विचारताय बाकी जे लोक बसलेत त्यांच्यासाठी पण तीच वस्तू आहे ना, त्यांच्या नाकातही तोच सुगंध जातोय ना, ते काला गाळत नाहीयेत. तर गोष्टही नाहीये की विकर्माची. अशी काही प्रकृती आहे जी तुम्हाला नेहमी खेचून घेत असते. त्या खेचून जाण्यामागे सुद्धा आपलीच निवड असते, आपल्यावर अवलंबून आहे ते. समजा आज काहीतरी आकर्षित करत आहे आणि आपण तिकडे आपसूक आकर्षित होत आहोत, कदाचित उद्यासुद्धा ही गोष्ट मला आकर्षून घेईल. अशावेळी मग जबाबदारी ही माझी आहे ना की मी तिकडे आकर्षित न होण्याचा सराव केला पाहिजे. दोन गोष्टी लक्षात ठेवा. पहिली म्हणजे या ज्या काही बाहेरच्या गोष्टी आहेत किंवा भीती आहे ज्या तुम्हाला हादरवून टाकतात किंवा तुमचा ताबा घेतात, तर असं म्हणू नका की ही माझ्यासमोरची गोष्ट खूप लोभसवाणी आहे किंवा खूप मोठी आहे. त्यावेळी म्हणा की मी खूप छोटा आहे. ते मोठे नाहीयेत, त्या गोष्टी फार काही तेवढ्या मोठ्या अजिबात नाहीयेत. आणि जर जगातल्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला खूप मोठ्या वाटत असतील तर याचा अर्थ काय होतो सांगा बरं? तुम्हीच खूप लहान आहात, बरोबर ना? म्हणून गोष्टींवर दोष टाकायचा नाहीये. गोष्टी जशा असतात त्या तशाच असतात. आपल्यालाच पाहिलं पाहिजे की आपण त्या गोष्टींसमोर का झुकतो, ही पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे समजा आपण झुकलोच, समजा काही कारणाने आपली अशी अवस्था झाली सुद्धा की कोणीतरी हात ओढतोय म्हणून आपण तिकडे ओढले जात आहोत, त्यावेळेस तरीही असा निर्धार करायचा की सरावाच्या अभ्यासाच्या जोरावर आपण स्वतःला अधिक जास्त ताकदवान बनवू, अधिक जास्त सक्षम बनवू.
इतकं सक्षम बनवूया की आपण खेचले जाणार नाही. हे आपल्या हातातच आहे ना? प्रामाणिकपणे हे मान्य करा की जगाचे प्रलोभन मोठे नाहीयेत, तर आपली समजदारी आणि आपला निर्धार हे लहान आहेत. हीच खरी ज्ञानाची पहिली पायरी आहे. आणि जी दुसरी गोष्ट मी सांगितली ती म्हणजे निर्धार आणि साधनेची आहे. एकदा मला कळलं की मी कमी शिकतोय, हलकं शिकतोय, तर आता ही माझी जबाबदारी आहे ना, हे माझं कर्तव्य आहे, हा माझा धर्म आहे ना, की मी सतत साधना करून सातत्याने सराव करत राहीन. स्वतःला थोडंसं बळकट करा, म्हणजे पुढच्या वेळी कोणी ओढून घेतलं तर सहजपणे तिकडे खेचले जाऊ नका. काही आकर्षित करत असेल तरीही ठाम राहणे, अडीग राहणे ही आपली जबाबदारी आहे.